राणे, आमदार दीपकभाई केसरकर, आमदार वैभव नाईक हे उपस्थित होते. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सी एस, डी एच ओ आणि आमचे सगळे अधिकारी वर्ग देखील उपस्थित होता. एक तीन चार महत्वाचे निर्णय काल जे सांगितले होते त्याच्यावर शिक्कामोर्तब आजच्या बैठकीमध्ये केलं. त्याच्यामध्ये महिला रुग्णालय kudal एक हजार लिटर पर मिनिट, कणकवली पाचशे लिटर पर मिनिट आणि सावंतवाडी पाचशे litre per minute oxygen plant लावण्याचा निर्णय आम्ही फायनल केला. वीस व्हेंटिलेटर जादा डीपीसी मधनं घ्यायचा आम्ही फायनल आज केलेला आहे. त्याच्यानंतर काल जे सांगितलं होतं की रुग्णाला भेटायला आलेल्या नातेवाईकांच्या चाचण्या करण्याचा निर्णय देखील आपण आज फायनल केलाय. दुसरं म्हणजे कमीत कमी कमीत कमी म्हणण्यापेक्षा रुग्णाला नातेवाईक भेटायला येताच कामा नये अशा पद्धतीची सिच्युएशन क्रिएट करावी अशा पद्धतीच्या सूचना मी सी एस आणि डी एच ओ ना दिलेल्या आहेत. रस्त्यावर फिरणाऱ्यांच्या आतापर्यंत kudal कणकवलीमध्ये आपण रॅपिड रॅपिड नाही आरटीपीसीआर करत होतो. तसं तर जिल्ह्यातल्या प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जे अनावश्यक फिरतायत त्यांच्या त्यांच्या टेस्ट आता केल्या जातील. आवश्यकता जिथे असेल तिथे शिवभोजन थाळीचं केंद्र देखील सुरू करण्याच्या संदर्भात मी स्वतः अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेबांशी बोलणार आहे. आरोग्य विभागाचा ताण कमी करण्यासाठी शिक्षकांना देखील सामावून घेऊन जी आरोग्य यंत्रणेशी संबंधित कामं नाहीत ती शिक्षकांना देण्याचा देखील निर्णय आपण करणार आहोत. सरपंचांबरोबर उपसरपंचांना देखील विमा कवच असावं अशा पद्धतीचं पत्र आपण शासनाला विनंती करतोय. जिल्ह्यात येणाऱ्या बाहेरच्या व्यक्तीची रॅपिड ऍक्शन रॅट किंवा आरटीपीसीआर या दोन पैकी एक टेस्ट करावी आणि ती सक्तीचे आपण आजपासून केलंय. लसी वाढवण्याच्या संदर्भामध्ये आपण सूचना केलेल्या आहेत. पत्रकारांसाठी अभाव पंचेचाळीस यादी तयार करून त्यांच्यासाठी कॅम्प करण्याचा देखील आपण निर्णय केलेला आहे. कृती समित्या कार्यान्वित झाल्यानंतर त्याच्यामध्ये तलाठी आणि पोलीस पाटील जर सक्रिय नसतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या संदर्भात मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. गृह विलगीकरणामध्ये जे आहेत म्हणजे होम क्वारंटाईन जे आहेत त्यांची नक्की परिस्थिती काय आहे याचा आढावा रोज घ्यावा डीएचओनी आणि सीएसनी अशा पद्धतीच्या सूचना केल्या आहेत. तालुका स्तरावर सध्या तात्काळ जर अँब्युलन्स लागणार असतील तर त्या देखील भाड्याने घ्यायच्या सूचना केलेल्या आहेत. पीपीई किट नगरपालिकेंना सफाई कामगारांसाठी उपलब्ध करून आजपासून आम्ही देणार आहोत. त्याच्यानंतर आवश्यकता जर भासली आवश्यकता जर भासली तर तालुका स्तरावरील खाजगी रुग्णालय देखील ताब्यात घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत. शासकीय इमारती, रुग्णालये, बसेस नवीन सॅनिटाईज पद्धतीनं कशा पद्धतीनं सॅनिटायझिंग करता येतील त्या संदर्भात डीएचओना आपण सूचना केल्यात की त्याचा तपास करावा. कंटेनमेंट झोनमध्ये मोठे बॅनर आणि घरावर देखील मोठे बॅनर लावण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे.
भूलतज्ञांचं जे मानधन प्रलंबित आहे त्याची मागणी देखील आज आम्ही बैठकीत केलेली आहे. आणि प्रत्येक नगरपालिकेला खरेदीसाठी, कोविडच्या खरेदीसाठी नगरपालिकेला पाच लाख रुपये आणि तीन लाख रुपये नगरपंचायतीला देण्याचा आज आपण निर्णय घेतलाय. त्याच्यानंतर नगरपंचायतीमध्ये सेमी विद्युत दाहिनी म्हणजे त्याच्यामध्ये लाकडं आणि विद्युत अशा पद्धतीचं जे कॉम्बिनेशन असतं ते देखील घेण्याचा नगरपंचायतीमध्ये निर्णय आज आम्ही घेतलाय. आणि प्राधिकरणामध्ये देखील पूर्ण विद्युत दाहिनी असावी हा देखील आज आम्ही निर्णय घेतलाय. त्याच्यामुळे कुठच्याही परिस्थितीमध्ये कोविडचा प्रादुर्भाव sindhudurg मध्ये कमी व्हावा यासाठी सगळ्याच लोकप्रतिनिधींनी आज एकमत केलेलं आहे. प्रशासनाला सहकार्य करण्याचा त्यांनी देखील निर्णय घेतलेला आहे. बैठकीला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा देखील उपस्थित होत्या आणि आरोग्य सभापती देखील उपस्थित होत्या. ही माहिती आपल्याला आज झालेल्या बैठकीची आपल्याला द्यायची होती. ऐकलं ना सगळ्यांनी? ऐकायला गेलं ना?
हो, ऐकलं ऐकलं ऐकलंय सर.
Okay okay. आणि काय तुमच्या शंका असतील तर सांगा. अजून काय बोलायचं आहे का?
माहिती अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी,
हा मॅडम.
हा, कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर आता विचारू शकता. हा, काही शंका?
हो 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 हो.
नाही, तिथं आधी पहिले सगळ्यांनी मोबाईल म्यूट म्यूट ठेवून ज्यांना कोणाला एकाला बोलायचं त्यांनी बोललं तरी चालेल. ऐकायला येते का?
हा, येते, ऐकायला येते साहेब. मुंबईतून जे चाकरमानी येत आहेत त्यांच्यासाठी काय कशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
नाही, त्याचं नियोजन आज पूर्ण डीएचओ साहेब करतील आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील इन्स्ट्रक्शन दिले आहेत आणि त्याचा पूर्ण रिव्ह्यू मुख्य कार्यकारी अधिकारी आपले घेतील. प्रत्येक ठिकाणी जिथे रेल्वे स्टेशन्स आहेत, जिथे नाके आहेत, तिथे एकतर रॅपिड किंवा आरटीपीसीआर अशा दोन्ही टेस्ट करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आणि तो बंधनकारक आहे. आणि त्याच्या त्याच्या अगोदर मुंबईनं मुंबईवरनं येताना जर चोवीस तास अगोदर किंवा अठ्ठेचाळीस तास अगोदर टेस्ट केलेली असेल आपली आरटीपीसीआर तर त्याला एंट्री देण्यात येईल.
तसंच साहेब, इकडून ज्या मुंबईकडे जात आहेत गाड्या त्यांच्यासाठी काय म्हणजे गाड्या बंद करण्यात आल्या का पूर्ण जाणार आहे?
नाही, आपण वाहतूक, सार्वजनिक वाहतूक कुठंच बंद केलेली नाही, पण सार्वजनिक वाहतूक सुरू असताना देखील त्यांनी नियमाचं पालन केलं पाहिजे ही मात्र सक्ती आहे आणि तशा पद्धतीनं आरटीओ आणि पोलीस डिपार्टमेंट काम करणार आहे.
काल kudal मधून येताना एक प्रवासी होता, तो मृत झालेला आहे, तो त्याचा टेस्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. त्या बाबतीत काय सांगाल, कशा पद्धतीची रेल्वे स्टेशनवरती व्यवस्था करण्यात आलेली आहे?
काल दादर गाडीमधनं जो पेशंट आला त्याचा नंतर त्याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर ती बोगी सॅनिटाईज करण्यापासून त्यांची कॉन्टॅक्ट ट्रेसिंगची यादी देखील प्रत्येक तहसीलदारांना दिलेली आहे आणि त्यांचे देखील टेस्ट करून घेण्याच्या सूचना केल्या आणि ती कारवाई सुरू आहे.
दुसरं म्हणजे सर, संचारबंदीचं म्हणावं तसं आजही पालन होत नाही, मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत ते रस्त्यावर दिसत आहेत.
अत्यावश्यक काही सेवा सुरू असल्यामुळं काही ठिकाणी नागरिक दिसत आहेत, पण ते देखील नागरिकांना मला आवाहन करायचं आहे की अशा पद्धतीनं अत्यावश्यक अत्यावश्यक असेल तरच त्यांनी रस्त्यावर यावं. शेवटी कोरोनाचं संकट हे सगळ्यांवरच आहे, आपल्यामुळं समोरचा कोण बाधित होणार नाही याची दक्षता देखील रस्त्यावर फिरणाऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि उद्या जर पोलिसांनी एकदम कडक कारवाई सुरू केली तर पोलिसांना मग दोष कोणी देऊ नये. आणि तशाच तशाच तशीच चर्चा सगळ्या लोकप्रतिनिधींच्या बैठकीमध्ये झालेली आहे की आजपर्यंत म्हणजे ज्या काही सूचना केलेल्या होत्या आजपर्यंत कोणी ऐकल्या असतील कोणी ऐकल्या नसतील, पण उद्यापासून मात्र जिल्ह्याभरामध्ये जे काही नियम आहेत त्या नियमातच सगळं चालू आहे, पण पोलीस डिपार्टमेंट देखील कडक कारवाई उद्यापासून सुरू करणार आहे, त्याची देखील दखल बाहेर फिरणाऱ्यांनी घेतली पाहिजे. ठीक आहे, thank you.
Okay, thank you.